नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
तो न्याय हक्क हा संघर्ष कडवट शिवसैनिकांनी आयुष्यभर संघर्षच केलेला आहे. त्यामुळे सत्तेत असलो तरी जर आम्हाला न्याय मिळत नसेल, मागून मिळत नसेल तर आम्ही हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय जिजाऊ, जय शिवराय.
आज मराठा बांधव माननीय जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे आगेकूच करतोय. आमचं असं म्हणणं आहे, त्यांनी जरी ओबीसी म्हणत असतील ते त्यांचं मत बरोबर आहे, पण आम्हाला एक वैयक्तिक असं वाटतं की आरक्षणाचा कोटा वाढवला पाहिजे. या ठिकाणी 16% आरक्षण केंद्र सरकारनं घटना दुरुस्ती केली पाहिजे आणि आमच्या भावाभावामध्ये मराठा ओबीसी मध्ये भांडण न लागता यातला मार्ग काढला पाहिजे आणि तो मार्ग माननीय एकनाथजी शिंदे साहेब काढल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्या मराठा बांधवांना ओबीसी आणि मराठा बांधव यांच्यात काही असंतोष न होता दोघांच्या हिताचं होईल असं शासनानं मार्ग काढावा ही भगवंतचरणी प्रार्थना. आता मूळ मुद्दा या ठिकाणी असा आहे, इंदुताई रावसाहेब आंधळकर या 86 वर्षाची वृद्ध महिला, माझी आई राजमाता इंदुताई आंधळकर. आम्ही पोलीस खात्यात होतो, माझं कुटुंब माझ्याबरोबर पुण्याला होतं. त्यावेळेला माझ्या आईनं तिच्या स्वतः वैयक्तिक विकत घेतलेल्या 446-2 या गट नंबरमध्ये खानपट्टा परवाना घेतला, मायनिंग परवाना घेतला आणि वयोमानाप्रमाणे तिच्याकडे टिपर नाही, पॉकलन नाही, जेसीबी नाही, आमच्याकडे कसलंच काही नाही. यामुळे रामशेठ कारंडे यांना हा क्रशर चालवायला दिला. यामध्ये वेळोवेळी जे काय रॉयल्टी भरली गेलेली आहे त्यांना रोडला रॉयल्टी लागते किंवा काय ते रामशेठ आपल्याला सांगतील. यामध्ये अनेक आम्हाला संकटाला तोंड द्यावं लागलं राजकीय दबावाने आणि एका माफियाच्या दबावाखातीर अर्थपूर्ण सहकार्य करून तत्कालीन तहसीलदार शेरखाने, डोईफोडे सर्कल, नकाते तलाठी आणि अजून कोण असतील या महसूल अधिकाऱ्याने स्वतः संगनमत त्या माफियाशी करून राजकीय दबावाने खोटी नाटी कागदपत्र तयार करून, खोटे नाटे पुरावे तयार करून या ठिकाणी नाहक त्रास देऊन आम्हाला राजकीय आमचा मर्डर करायचा ह्या हेतून यांनी या ठिकाणी कारवाई केली आणि खोटे सील करणं, खोटे तोड करणं. वास्तविक आंधळकर क्रशर आणि ते काय कुठं उघडलं असेल खान, यामध्ये काही संबंध नाही, दोन्ही वेगळे वेगळे विषय आहेत. बाकी 33 ठिकाणी हे अवैध असे क्रशर त्यातले 4-5 असतील, बाकीकडे कुणाकडे परमिशन नाही, अशाची लाईट तोडली गेली नाही. पण व्हॉट्सअपवरती राजकीय दबावाने तहसीलदार शेरखाने तत्कालीन यांनी व्हॉट्सअपवर पत्र पाठवून 1.5 वर्षापासून आमचं जगणं मुश्किल या ठिकाणी केलेलं आहे. आणि कुठल्याही अधिकारामध्ये तहसीलदारच्या हे बसत नाही, कारण व्यवसाय करण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेने दिलेला आहे, त्याचं हनन या ठिकाणी महसूल खात्याने केलेलं आहे. वेळोवेळी यांनी धाक दपटच्या नोटिसा पाठवणे, प्रॉपर्टीवरती बोजा चढवणे, जप्ती करणे, आता तर निलावापर्यंतची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि हे निलावाची प्रक्रिया म्हणजे आम्हाला प्रांताने आमच्यासारखा निकाल दिला, अप्परनी आमच्यासारखा कलेक्टरनी निकाल दिला, परंतु तत्कालीन तहसीलदार शेरखाने यांनी राजकीय दबावाने या ठिकाणी त्यांच्या वकिलांनी लिहून आणायचं आणि तहसीलदार आणि त्या सर्कल यांनी डोईफोड यांनी सह्या करायच्या आणि आम्हाला नाहक आयुष्यात न उठवायचं असं केलेलं आहे. वास्तविक ह्यांची जी नोटीस आहे 1966 चे कलम 247 446(2) या गट नंबरमध्ये इंदुताई आंधळकर यांनी अवैध उत्खनन 31,000 प्रयास केला, म्हणून यांनी 12 साली 16 साली काय पैसे भरले असतील, त्यानंतर आता अवैध उत्खनन म्हणून यांनी नोटिसा बजावल्या, त्याकरता प्रांताकडे, अप्परकडे, हायकोर्टाकडे या ठिकाणी जावं लागलं, नाहक त्रास दिला. आणि यामध्ये या ठिकाणी आता त्यांनी आम्हाला सामूहिक हिस्से, माझे वडील वारले, वडील 2005ला वारल्यानंतर माझ्या तिन्ही बहिणी म्हणजे वडिलानंतर आई, मी आणि माझ्या 3 बहिणी, 5 हिस्से प्रॉपर्टीला लागले. 5 हिस्से लागल्यानंतर 3 बहिणींनी हक्क सोडपत्र केलं. हक्क सोडपत्र या ठिकाणी केल्यानंतर रजिस्टर हक्क सोडपत्र केलं आणि हक्क सोडपत्र केल्यानंतर या ठिकाणी म्हणजे एकूण 5 हिस्से झाले आणि 5 हिस्से झाल्यानंतर या ठिकाणी 4 हिस्से भाऊसाहेब आंधळकरच्या नावाने आले, एक हिस्सा इंदुताई आंधळकरच्या नावाने आले. हे रजिस्टर डॉक्युमेंट माझ्या बहिणीचं आहे. आणि असं असताना म्हणजे 10 एकरामध्ये 2 एकर फक्त 454 गट आहे, 2 एकर फक्त आईचं, 8 एकर भाऊसाहेब आंधळकराचं. आणि जो तथाकथित माफिया आहे हा हायकोर्टामध्ये आमच्या विरुद्ध गेलता, माझ्या आणि आईच्या. त्यावेळेला मुंबई हायकोर्टामध्ये पहिल्यांदा ऑर्डर झाली, त्यानंतर आम्ही चूक दुरुस्ती केली आणि त्यावेळेला मुंबई हायकोर्टाने भाऊसाहेब आंधळकराचा या क्रशर किंवा या खाणीशी, व्यवसायाशी, उत्खननाशी काही संबंध नाही म्हणून भाऊसाहेब आंधळकराचं नाव हायकोर्टानं वगळलं. आणि असं असताना तत्कालीन तहसीलदार यांनी बनावट काय म्हणतात समोपरांच्या नोटिसा 1, 2, 5, 4 या पद्धतीनं एका एका पाकिटात एका एका दिवशी 2-2 मागच्या सुद्धा घातल्या आणि तसं पाठवल्या. आणि या ठिकाणी राजकीय हस्तक महसूल त्यावेळेचं झालं आणि त्यांनी आता अशी वेळ आणली की येत्या 12 फेब्रुवारीला माझ्या नातवंडासहित, माझ्या लेकरा बाळासहित, सुनासहित, आईसहित मी ज्या ठिकाणी राहतो ते 5 गुंठे, ज्यामध्ये 4 हिस्से भाऊसाहेबाचे आहेत, 80% क्षेत्र माझं आहे, 20% आईचं आहे, माझी प्रॉपर्टी सगळी तुम्ही बघितलं सर, हॉटेल बंद आहे, क्रशर बंद आहे, हे सगळं बंद पडलेलं आहे. हे कशामुळे? राजकीय षडयंत्र रचून महसूल खात्याला हाताला धरून अन्नक्षेत्र आम्ही चालवतो, ते सुद्धा कसं चालवतोय, ते कसं बंद पडेल या दृष्टिकोनातनं आयुष्यातनं उठवायचा प्रयत्न केला. तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मला घटनेच्या अधिकारान्वये या ठिकाणी मी बांधतोय. मित्रांनो, आज ज्या वेळेला आम्ही सगळ्या ह्या गोष्टीची पाहणी केली, 446-2 हा गट नंबर पिवळा डिमार्केशन केलेला आहे. आजपर्यंत जे उत्खनन झालं म्हणतात, जे खाणं आणि अवैध उत्खनन म्हणतात, माझ्या 446-2 मधील इंदुताई आंधळकर यांच्या गटातून एक दगड सुद्धा काढला गेलेला नाही. खाण त्या ठिकाणी अस्तित्वात नाही, खाण तिथनं उत्खनन झालेलं नाही. आणि असं असताना जे उत्खनन कुठं झालंय, कुणी चोरून नेलंय, 32 तर क्रशर चोरीचे चालतात, जिकडे तिकडे बार्शी शहर तालुक्यामध्ये कुठेही चोऱ्याच चालू आहे. कुणाचे संत 27 टिप्पर 25 टिप्पर रात्रंदिवस काय करतात ते बघा, हे सुद्धा कोणी चोरून नेलंय आम्हाला माहित नाही. आमच्या रामशेठ कारंडे यांनी कायदेशीर काय असेल ते हे भरून, रॉयल्टी भरून वेळोवेळी जे रोडला रॉयल्टी लागते त्या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. आणि हा तुम्हाला हा सूर्य आणि हा जयद्रथ मर्डर झालेला माणूस जिवंत आहे, तुम्ही फाशी कुणाला देणार? चोर सोडून संन्यासाला फाशी द्यायचं काम या तालुक्यामध्ये चाललेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं हे तुम्हाला सूर्य आणि जयद्रथ आम्ही सरकारी मोजणी करून घेतलेले आहे. आमच्या गटामध्ये एक ब्रास सुद्धा खडी किंवा दगड या ठिकाणी काढलेला नाही. तुमचं बाकीचं काय असेल, कुठनं आणला, कुणी खाल्लं, कुणाची काय, तुम्हाला तिकडे काय असेल ते पेटवा, आम्हाला देणे घेणं नाही. त्या 21 कोटीचे आमचं देणे घेणं नाही, तुमच्या खाणी रॉयल्टीचे आमचं देणे घेणं नाही. इंदुताई आंधळकर या 86 वर्षाच्या वयस्क महिलेला जीव घेणा त्रास या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केलाय का, तर तिचा मुलगा भाऊसाहेब आंधळकर वेगवेगळ्या तक्रारी कुणाच्या विरुद्ध करतोय हे सांगायची आवश्यकता नाही, आम्हाला त्यांचं नाव सुद्धा घ्यायची आवश्यकता नाही. परंतु जे चाललंय या दबावानं चाललेलं आहे आणि तत्कालीन तहसीलदारनं या ठिकाणी काम असं केलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही सिव्हिल कोर्टामध्ये सूट दाखल केलेला आहे. त्याच्या शोकाज नोटिसा प्रत्येकाला निघालेल्या आहेत. माझी सामूहिक प्रॉपर्टी तुम्ही 4 हिस्से माझे आणि 1 हिस्सा करता माझी प्रॉपर्टी विकणार, मला माहित सुद्धा नाही हे काय चाललंय. आणि त्या दृष्टिकोनातनं ते केलेलं आहे. विभागीय आयुक्ताकडे रिट पिटिशन या ठिकाणी काय पिटिशन दाखल करण्यात आलेलं आहे. प्रांताकडे या ठिकाणी या लिलावाच्या प्रोसिजर विरुद्ध त्या ठिकाणी अपील दाखल करण्यात आलेलं आहे. कलेक्टरला स्वतः आम्ही काल भेटलेलो आहोत. कलेक्टर साहेबांना ही बाब ही केलेली आहे, तुम्ही गौण खनिजच्या अधिकाऱ्याला तात्काळ नेमा, तुम्ही मोजणी करा, ते आहे ते जर आमच्या ह्याच्यात उत्खनन असेल तर आम्हाला निलाव काढा, नाही तर आम्हाला फाशी दिलं तरी चालेल, पण एक ब्रास सुद्धा उत्खनन 446(2) मध्ये झालेलं नाही. खाण त्या ते अस्तित्वात नाही, तिथं एक डबर सुद्धा पडलेली नाही. त्यामुळं तुमच्या 21 कोटी दंडाला 1 रुपया सुद्धा देणं आम्ही नाही आणि जे गुन्हा आम्ही केलेला नाही त्याची शिक्षा आम्ही भोगणार नाही. आणि ज्याने हे खोटं रेकॉर्ड तयार केलेलं आहे त्याच्यावरती SP साहेबाला भेटून क्रिमिनल गुन्हा तत्कालीन शेरखाने, डोईफोडे, नकाते आणि जो पिंगळे म्हणून क्लार्क होता या सगळ्यांवरती दाखल करावा. कारण तेव्हाच आम्ही परवानगी 8 महिने झाला मागितलेले आहे, आम्हाला अजून परवानगी दिली नाही. ती परवानगी आहे असं समजून 156(3 खाली या कोर्टामध्ये आम्ही आता 3 ते 4 दावे या ठिकाणी दाखल करणार आहोत. आणि तुम्हा सर्वांना हे माहितीसाठी सांगतो की ही खाण काय तो कुठं काय खोदलंय, कुठनं काय डबर पडलंय आम्हाला माहित नाही, ते आमच्या हद्दीत नाही, आमच्या गटात नाही. आम्हाला 446(2) ची जी नोटीस आहे त्यामध्ये उत्खनन झालेलं नाही. तात्काळ कमिशन नेमावं, त्या ठिकाणी मोजणी करावी, आमच्याकडे उत्खनन केलं का बघावं आणि आम्हाला काय असेल ती शिक्षा द्यावी. अन्यथा या ठिकाणी पुढं फौजदारी गुन्ह्याला तुम्ही पात्र राहाल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. इथं बार्शीमध्ये म्हणजे किती वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य भेटून, पण काही अधिकाऱ्यांमुळं अख्ख्या प्रशासनाचं नाव खराब होत चाललंय असं बार्शीत कुठंतरी वाटतं. हे बार्शीसाठी काही नवीन गोष्ट नाहीये की कुठला तर चुकीचा एक प्रकार घ्यायचा, त्यामध्ये कोणाचे नाव गावायचे किंवा काय करायचं. काय बाकीच्या गोष्टींमध्ये मला शिरायचं नाहीये, पण मला एवढंच सांगायचं आहे की हे जे आता आपल्याला दाखवलं फोटो खालीच, हा जो खालीचा फोटो आहे, हा जो खालचा आहे गट, तर हा 446(2) आहे. जे वेळोवेळी 2011 पासून जे नोटिसा देत गेले होते आपल्याला 2000 446(2)च्या, ते खालचा गट आहे. हा आमचा गट आहे ज्याच्यामध्ये आम्ही रितसर खाण परवाना, मायनिंग, EC सगळे काढलेलं होतं. तर हे सगळ्यांमध्ये त्यांनी मोजमाप करायचंय आणि सांगायचं की ह्यातमध्ये उत्खनन झालेलं आहे का नाही.
आणि जर कोण म्हणत असेल की बाबा इतक्या दिवस झाले ETS मोजणी तुमची केली गेली किंवा काय केलं गेलं किंवा काय नाही, वास्तविक पाहता वस्तुस्थिती अशी आहे की 2010 पासून आम्ही ते क्रशर राम कारंडे यांना चालवायला दिलं होतं. त्यावेळेस आम्ही 86 वर्षाचे आमची आजी आहे ती तिकडे कधी गेली नाही, आम्ही इकडे नव्हतो, आम्ही पण अकलूजला राहिलो होतो, साहेब पुण्यामध्ये खात्यामध्ये होते. तर त्यावेळेस आम्हाला हे माहित नव्हतं की महसूल अधिकाऱ्यांना गट नंबर म्हणजे काय हे माहित नाही का, आंधळकरांना पुढे जाऊन कुठेतरी त्रास व्हावा किंवा ह्यांना कुठेतरी गोवावं म्हणून हे असे कारस्थान रचत असतील असं आम्हाला वाटत नव्हतं. कारण माझे वडील स्वतः पोलीस खात्यात होते, आपल्या राष्ट्रासाठी काम करत होते. तर प्रत्येक अधिकाऱ्याविषयी मग तो महसूल असू दे किंवा पोलीस प्रशासन असू दे, मी त्यांना त्या दृष्टिकोनातूनच बघतो की ते प्रामाणिकपणाने आपलं काम करत असतील. पण इथं बार्शीमध्ये तसं घडताना दिसत नाही, कारण तलाठी असताना आपल्या गावचा त्याला जर गट नंबर माहित नसेल, त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांच्या नावावर गट आहे किंवा खान आहे त्यांना तिथं बोलवणं बंधनकारक नाही मोजणी करताना, त्यामुळे आमचा विषय सोडून द्या, आम्ही काय गाऊ नाही, आम्ही सामान्य लोक आहे तुमच्या आमच्यासारखी. पण जे गटातले तिथले तलाठी असतील किंवा सर्कल असतील किंवा जे कोण मोजणीच्या वेळेस असतील महसूल अधिकारी, महसूल प्रशासनाची लोक, त्यांना माहित नाही का गट नंबर कुठला आहे. त्यांनी फक्त आणि फक्त आंधळकरांना गोवण्यासाठी म्हणून हे षडयंत्र रचलंय. आणि हे सगळं गोष्ट आताच का उघडकीस येते की बाबा ह्यांनी असं असं उत्खनन केलं आणि 31,000 ब्रास उत्खनन केलं. पहिलेचे जे तहसीलदार होते ते शेरखाने साहेबांपेक्षा काय कमी दर्जाचे होते का, किंवा शेरखाने साहेब जास्त शिकलेले होते का? समकक्ष अधिकारी होते ना. एका PI एकाला अटक करायची, दुसऱ्या PI आल्यानंतर म्हणायचं की बाबा त्याला अटक केलेलं नव्हते, त्याला वापस बोलवा, वापस आतमध्ये घाला. एकाच गुन्ह्याला दोनदा शिक्षा होऊ शकत नाही. तसं 2012ला, 14ला, 16ला आणि 20ला ज्या ज्या वेळेस मोजणी झाली त्या त्यावेळेस आम्हाला नोटीस आल्या, त्या त्यावेळेस राम कारंडेंनी त्यांच्या त्यांच्या हिशोबाने काय असेल ते रॉयल्टी भरली. बाकीची जी उर्वरित रॉयल्टी न भरलेली होती तत्कालीन तहसीलदारांनी आमच्या त्या सातबाऱ्यावर बोजा चढवलेला होता. मग तेच परत अजून ह्यांना शेरखानेंना अधिकार दिला कोणी की परत 2011 पासून ते आतापर्यंत सगळे उत्खननाची ही जी चौकशी करतायत हे ह्यांना अधिकार दिला कोणी? समकक्ष अधिकारी असताना पहिल्याच्या तहसीलदारांना तुम्ही खोटं ठरवताय. मग एकतर पहिल्याचे भ्रष्ट होते नाही तर तुम्ही भ्रष्ट होते. आम्हाला त्या गोष्टीत शिरायचं नाही. आमचं फक्त म्हणणं एवढंच आहे, 446 ची मोजणी करा. आमच्या जर गटात उत्खनन झालं असलं तर आम्ही काय असेल ती कारवाई पात्र ठरू, आम्ही अजिबात काही बोलणार नाही. पण जर 446(2) किंवा आमच्या कुठल्याही घरच्याच्या मेंबरच्या कुठल्याही नावाच्या कुठल्याही गटामध्ये जर उत्खनन असेल त्याचा सुद्धा दंड आम्हाला आकारावा. पण हे जर गट आमच्या नावावर नसतील तर जे जे गट असेल त्याच्या नावावर नोटीस किंवा त्याला कारवाई करा.
धंदा आहे तो, आमचा धंदा नाही.
आम्हाला ते का करताय तुम्ही कारवाई आमच्यावर? फक्त एवढंच आमची चूक तुम्ही दाखवताय की एवढे वर्ष झाले तुम्ही बोलले नाही, मग आता का बोलताय? अहो तुमच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनाच माहित नाही गट नंबर.
नाहीतर त्यांनी चुकीचा गट नंबर दाखवून मुद्दाम आम्हाला गवण्याचा प्रयत्न केला, हा आमचा आरोप आहे त्यांच्यावर. तत्कालीन तहसीलदार शेरखाने असतील, सर्कल डोईफोडे असतील, नका ते आपले तलाठी असतील किंवा तत्कालीन तलाठी असतील, जे कोण असतील ते. अहो, महसूल अधिकाऱ्यांना जर गट नंबर माहित नाही असं होऊ शकतं का? त्यांना कामच दिलेलं आहे त्या गावचं की बाबा कुठला गट नंबर कुठं आहे किंवा काय आहे, लोकांच्या सोयीसाठी दिलेलं आहे. त्यांना जर गट नंबर माहित नाही तर अशी शोकांतिका दुसरी कुठली नाही. त्यांना सगळं माहित होतं, फक्त आणि फक्त राजकीय वयमनस्यातून त्यांच्यावर दबाव टाकून किंवा काय असतील त्यांचे आर्थिक देवाणघेवाण करून त्यांनी हा विषय केलेला आहे, दुसरं काही म्हणणं नाही. दुसरी गोष्ट, ज्या त्या अधिकाऱ्यांचे जे काय ऑडिओ असतील किंवा काय असतील काय नाही, हे आम्ही आत्ता नाही दाखवत आहे, पण जिथं आम्ही दाद मागू, हे जर प्रकरण व्यवस्थित हाताळलं गेलं नाही कायदेशीर पद्धतीने, तर आम्ही हायकोर्टात असू किंवा सिव्हिल कोर्टात असू, कुठेही असू, ते आम्ही सर्टिफिकेट सहित तिथं दाखल करून आम्ही दाद मागू. आम्ही शांत बसणार नाही, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.